जय हिंद मित्रांनो, the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जो काही रिझल्ट आहे टेट 3चा, तर तो tait 3 result सध्या बघा पुन्हा ह्या ठिकाणी घोषित झालेला आहे. त्याच्यामध्ये जे काही मागण्या केलेल्या होत्या, उमेदवारांचं कॅटेगरी असेल, त्याची डेट ऑफ बर्थ असेल, त्यानंतर उमेदवार मेल आहे फिमेल आहे, त्या अनुषंगाने बघा ह्या ठिकाणी जो काही रिझल्ट आहे तर तो रिझल्ट आजच्या दिवसाला पुन्हा ह्या ठिकाणी घोषित झालेला आहे. तर तो आपण ह्या ठिकाणी बघूया. तर इथं बघा हे जे काही प्रसिद्धीपत्रक आहे ते देखील सध्या बघा इथं आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जी काही माहिती देण्यात आली की संपूर्ण जी सध्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2025च्या अनुषंगाने पेपर जे होते ते 27 पासून तर 30 पर्यंत, त्यानंतर 2/6 पासून तर 5/6/2025 ह्या कालावधीमध्ये घेण्यात आला होता. त्याच्यामध्ये प्रविष्ट झालेले उमेदवार जे आहे एकूण 2,11,308 एवढे उमेदवार सध्या इथं प्रविष्ट झाले होते. आता आपल्याला माहिती आहे की 18 तारखेला जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या बघा या ठिकाणी लागलेला होता 18/8/2025 रोजी. परंतु त्या निकालामध्ये जी काही स्पष्टता आहे तर ती स्पष्टता त्या ठिकाणी न होती आणि त्या अनुषंगाने जे आज सध्या बघा पुन्हा रिझल्ट त्या ठिकाणी जाहीर व्हावा ह्या अनुषंगाने ज्या विविध संघटनेने पाठपुरावा केला होता आणि त्या अनुषंगाने आजच्या दिवसाला जो काही रिझल्ट आहे ह्या ठिकाणी बघा, तथापि विद्यार्थी उमेदवारांच्या मागणीनुसार पुनश्च विहित नमुन्यातील गुणवत्ता यादी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी नोंद घ्यावी अशा पद्धतीचं हे जे काही परिपत्रक आहे तर ते परिपत्रक सध्या बघा इथं प्रसिद्ध झालं आहे. आता रिझल्ट जो आहे तर तो रिझल्ट बघा अशा पद्धतीचा या ठिकाणी जो आहे तर तो सध्या जाहीर झाला आहे. आता ह्याच्यामध्ये नवीन काय आहे तर इथं बघा जो सिरियल नंबर आहे तो देण्यात आला आहे, त्यानंतर रोल नंबर देण्यात आला आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्यानंतर कॅटेगरी तुमची कोणती आहे, उमेदवाराचं संपूर्ण नाव इथं देण्यात आले, त्यानंतर जेंडरची माहिती, डेट ऑफ बर्थची माहिती आणि फायनल स्कोअर ह्याच्यामध्ये आउट ऑफ 200चा देण्यात आलेला आहे. आता हा जो रिझल्ट आहे तर हा रिझल्ट बघा या ठिकाणी आजच्या दिवसाला पब्लिश झालेला आहे. ह्याच्यामध्ये तुमचं जे काही स्कोअर असेल तर तो स्कोअर देखील सध्या इथं तुम्ही चेक करू शकता, कारण ह्याच्यामध्ये बघा सविस्तर असं जे काही मागणीनुसार जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट आपल्याला इथं पाहायला मिळतोय. आता ह्याच्यामध्ये जेंडर असेल किंवा डेट ऑफ बर्थ असेल, फायनल स्कोअरमध्ये फक्त या ठिकाणी जे काही तुमचे बुद्धिमत्ता आणि अभियोग्यतेसंदर्भात जे मार्क असतात 80 प्लस 120, तर त्या पद्धतीने न देता जो मागच्या पद्धतीने सध्या बघा आउट ऑफ स्कोअर होता तर तो सध्या इथं डायरेक्ट दिलेला आहे, म्हणजे 200 पैकी तुम्हाला नेमके किती मिळाले आहे तर ते इथं दिलेले आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थमध्ये ह्या ठिकाणी जी काही जन्मतारीख आहे तर ती जन्मतारीख देखील सध्या बघा अशा पद्धतीने इथं देण्यात आली आहे. तर हे व्यवस्थित तुमचा जो काही स्कोअर आहे तर तो स्कोअर तुम्ही एकदा पुन्हा ह्या ठिकाणी बघा चेक करू शकता. तर हा रिझल्ट सध्या बघा इथं डिक्लेअर करण्यात आला आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण उमेदवाराचं एकत्रित बघा इथं रिझल्ट आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये सध्या जे काही असेंडिंग किंवा जी रँक वाईज जी लिस्ट आहे तर तशा पद्धतीने इथं रिझल्ट नाही. जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट ह्या ठिकाणी कॅटेगरी वाईज बघा मध्येच OBC आहे, त्यानंतर VJ आहे, जनरल असेल, SC असेल, असं मिक्स स्वरूपात या ठिकाणी जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट इथं पब्लिश करण्यात आला आहे. NTB, SC बरोबर, ST, OBC अशा पद्धतीचा इथं रिझल्ट आहे. आता ह्याच्यामधले जे काही टॉपचे उमेदवार आहे तर ते टॉपचे उमेदवार कोणत्या कॅटेगरीचे किती, तर त्या अनुषंगाने आपण ही जी लिस्ट आहे हिला शॉर्टलिस्ट करणार आहोत आणि त्या अनुषंगाने जो काही पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती बघा ह्याच्यामध्ये नेमके किती कोणत्या कॅटेगरीचे उमेदवार आहे आणि टॉपचे उमेदवार नेमके किती आहे ते देखील आपण बघणार आहोत. तर सध्या तरी हा रिझल्ट या ठिकाणी जाहीर झाला आहे. तर आपापल्या परीने तुम्ही रिझल्ट बघा, तुमच्या लॉग इनला देखील आहे, तो देखील तुम्ही डाउनलोड करू शकता. तसंच हे संपूर्ण PDF तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या ठिकाणी अवेलेबल होऊन जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथं जाऊन टेलिग्राम जॉईन करा, हा रिझल्ट त्या ठिकाणी अवेलेबल आहे. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती, गुड न्यूज होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. तुमचा स्कोअर मागच्या यादीमध्ये आणि ह्या रिझल्टमध्ये काय डिफरन्स सध्या बघा झाला आहे का ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकतात. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. भेटू आपण पुढच्या नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.